नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे आज 7/2/2024 रोजी विचारलेले जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जे विचारलेले प्रश्न आहे आणि त्याची उत्तरं तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे काय करा की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलमध्ये सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले आता बघा, हा प्रश्न विचारला होता, तर कबड्डीचा पहिला विश्वचषक कुठं खेळला गेला होता असा प्रश्न होता. तर तो खेळला गेला 2004मध्ये मुंबई इथे खेळला होता, म्हणजे भारतामध्ये खेळला झाला होता, भारत आणि इराणमध्ये. आताचे जेवढे झालेले आहे आतापर्यंतचे, म्हणजे 4ला झालेला आहे, 7ला आणि 16ला झालेला आहे. तर हे तिन्हीची तिन्ही भारतामध्ये झालेले आहे आणि ते तिन्ही तिन्ही भारताने जिंकलेलं आहे आणि इराण जो आहे तो सेकंड नंबरलाच आहे त्याच्या तिन्हीमध्ये. त्यामुळे काय करा की याचं जे ऑप्शन आहे ते आहे भारतामध्ये खेळला गेला आणि कधी आहे तो 2004मध्ये. दुसरा विचारला तर 7मध्ये, तिसरा विचारला तर 2016मध्ये खेळलेला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की कच्च्या आंब्यामध्ये कोणते ॲसिड असते, तर त्याच्यात सायट्रिक ॲसिड असते. तर बघा, वेगवेगळे ॲसिड सांगतो तुम्हाला मी कोणत्या कोणत्या याच्यामध्ये फळांमध्ये कोणतं असतं. बेन्झोइक ॲसिड असतं क्रॅनबेरी, प्रून्स आणि प्लम्समध्ये. सायट्रिक ॲसिड असते लिंबू आणि संत्र्यामध्ये. त्याच्यानंतर मॉलिक ॲसिड असतं ॲपलमध्ये असतं. टार्टरिक ॲसिड असतं द्राक्षामध्ये, अननसमध्ये, बटाट्यामध्ये आणि गाजरामध्ये. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण. राष्ट्रपतीची निवड किती वर्षासाठी असते? तर बघा, राष्ट्रपतीची निवड जी असते ती 5 वर्षासाठी असते. आता राष्ट्रपती संदर्भात बघितलं आपण तर राष्ट्रपती हा राज्यघटनेची भाग 4 मध्ये अध्याय 1 मध्ये काय केली, कार्यकारी भागामध्ये राष्ट्रपतीची पात्रता, निवडणूक आणि महाभियोग सूचीबद्ध करते. त्याच्यानंतर जर बघितले तर बघा, आर्टिकल 52 ते 62 मध्ये राष्ट्रपतीविषयी काय केलं की अनुच्छेद दिलेले आहेत, मग कलम आहेत ते. तर भारतात राष्ट्रपती पाहिजे ते अनुच्छेद 52 आहे. कार्यकारी अधिकारी शक्ती जी आहे ती आहे 53 अंतर्गत दिली जाते राष्ट्रपतीला. त्याच्यानंतर भारताच्या राष्ट्रपतीची निवडणूक ही जाते आर्टिकल 224 ते आणि 54 आणि 55 मध्ये दिलेली आहे. राष्ट्रपतीचा कार्यकाळ जो दिलेला आहे तो 56 आणि 57 मध्ये दिलेला आहे. राष्ट्रपती होण्यासाठी पात्रता 58 मध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर राष्ट्रपती कार्यालयाच्या अटी ज्या आहेत ते 59 आर्टिकलमध्ये दिलेले आहेत, कलम 59 मध्ये. त्याच्यानंतर ना भारतीय राष्ट्रपतीने घेतलेली शपथच्या रिलेटेड आर्टिकल 60 आहे आणि 61 मध्ये दिलेलं आहे की महाभियोग संदर्भात माहिती दिलेली आहे 61 मध्ये. त्याच्यानंतर ना राष्ट्रपतीच्या कार्यालयात अनुपस्थित आणि रिक्त जागा संदर्भात जी माहिती आहे ती आर्टिकल 62 मध्ये दिली आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की वज्जी ची राजधानी कोणती होती? तर वज्जीची राजधानी वैशाली होती. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता की द्विकल्पीय प्रदेशावर पाऊस कधी पडतो? तर बघा, द्विकल्पीय प्रदेश म्हणजे असा असतो की त्याने तिन्ही बाजूने पाणी असते आणि एका साईडने जमीन असते. अशा प्रकारला का याला प्रदेशाला काय म्हणतात की द्विकल्पीय प्रदेश म्हणतात. तर भारतीय द्विकल्पीय प्रदेशच आहेत ज्याच्या साईडने तीन साईडने तुम्ही बघू शकता की पाणी आहे आणि एका साईडने जमीन आहे. तर याच्यावरती पाऊस जो आहे तो जून जुलै या दरम्यान काय होतं की पावसाला सुरुवात होते.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की दुसरा हा शब्द कोणत्या खेळाशी आहे? तर दुसरा हा शब्द जो आहे तो क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की 75 वर्ष झाल्यानंतर कोणता शब्द वापरला जातो? तर बघा 25 वर्ष झाल्यानंतर सिल्वर जुबली म्हणतो आपण, 50 वर्ष झाल्यावर गोल्डन जुबली, 60 वर्ष झाल्यावर डायमंड जुबली, 70 वर्ष झाल्यावर प्लॅटिनम जुबली आणि 75 वर्ष असल्यावर त्याला आपण डायमंड जुबली म्हणतो किंवा हिरक महोत्सव असंही म्हणतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की मरुत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर बघा मरुतचा समानार्थी शब्द आहे पवन आहे, वायू आहे, हवा आहे, वात आहे, समीर आहे, मरुत आहे. हे आहेत मरुत या शब्दाचे समानार्थी शब्द. पुढचा प्रश्न, 105वी घटना दुरुस्ती कधी झाली? तर बघा ही जी घटना दुरुस्ती झाली होती ती स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासेसच्या संदर्भात झालेली ही घटना दुरुस्ती आहे. तर ही 105वी घटना दुरुस्ती आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गायत्री मंत्राचा उल्लेख कुठे आढळतो? तर ऋग्वेद आणि यजुर्वेदामध्ये गायत्री मंत्राचा जो उल्लेख आहे तो आढळतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की सोमवृक्ष संदर्भात कोणत्या वेदात हे आहे माहिती आहे? तर ते बघा ते आहे सामवेदात याच्याबद्दल माहिती आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, सर्वात जुना वेद कोणता आहे? तर बघा 4 वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. त्याच्यापैकी ऋग्वेद हे सर्वात प्राचीन स्वरूप आहे. त्याच्यानंतर सामवेद हा गायनाचा सर्वात जुना संदर्भ आहे, गायनासंदर्भात. त्याच्यानंतर यजुर्वेदाला काय की प्रार्थना ग्रंथ असेही म्हणतात आणि अथर्ववेदामध्ये जादू आणि मोह संदर्भात मॅजिक पुस्तक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की निखालस या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर तो शब्द आहे शुद्ध हा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर राष्ट्रपतीला पदावरून कोण दूर करते? तर राष्ट्रपतीला पदावरून संसद काय करते की दूर करू शकते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता की कलम 121 संदर्भात प्रश्न होता. तर याचा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करायचं की मला उत्तर सांगायचं की कलम 121 कशा संदर्भात आहे. तर हे आज आलेले प्रश्न आणि त्याची उत्तरं मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा.